एकीकडे जसे राजकीय विरोधक आहेत तसे विरोधक काही बिगर राजकीय स्तरांवर सुद्धा धनंजय मुंडे यांनी तयार केले आहेत आणि त्यातलं एक प्रमुख नाव आहे करुणा शर्मा मुंडे. करुणा शर्मा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं नातं काय ते न्यायालयामध्ये समोर आलंय, पण आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये करुणा शर्मा मुंडे यांच्याकडून आव्हान वेगवेगळ्या प्रकारचं आहे. करुणा शर्मा मुंडे यांनी वाद केवळ संपत्तीचा घातलाय असं नाही आणि घातलेला वाद वरकरणी आहे असं सुद्धा नाही, कारण जो तपशील करुणा शर्मा मुंडे सांगतायत तो धनंजय मुंडेंनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातच नाहीये. आणि जर समजा हे प्रकरण धसास लागलं, पुढे गेलं तर निश्चितच धनंजय मुंडेंच्या आमदारकीवर गंडांतर येऊ शकतं.
दोन दिवस अगोदर मी रात्री बारा वाजून बारा मिनिटांनी मी पोस्ट टाकली होती की धनंजय मुंडेचा दोन दिवसामध्ये राजीनामा होणार आहे. ते आता झालेलं आहे. आणि जसं की त्यांनी त्याच्यामध्ये आपल्या ट्विटरवरती ट्विट केलेलं आहे की मी आपली तब्येतीसाठी डॉक्टरनी माझी मला सजेस्ट केलेलं आहे, त्याच्यासाठी मी राजीनामा देतोय. ते एकदम खोटं बोलताय. नैतिकताच्या आधारावर असायला पाहिजे होता दो तीन महिन्यापूर्वी, पण नैतिकता तो आहेच नाही हे लोकांमध्ये. तो तरी पण आज झालेला आहे. देवाचा लाख लाख शुक्रिया की आज झालेला आहे. आणि याचे पुढे पण आम्ही शांत बसणार नाही. जसं की धनंजय मुंडेंनी आणि वाल्मिक कराडनी सांगितलं होतं की जे लोक आरोपी आहेत त्याचा आरोप सिद्ध झाला तो शंभर टक्के त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, तर त्यांची मागणी पुरी करा.
विषय केवळ संतोष देशमुख, धनंजय मुंडे आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे किंवा करुणा शर्मा यांच्यापुरता नाहीये. या सगळ्यामध्ये बीडमधल्या इतर अनेक हत्यांची प्रकरणं चर्चेत येत असतात. त्यातलं एक प्रमुख नाव आहे महादेव मुंडे यांचं. महादेव मुंडे यांचं निधन होऊन पंधरा महिन्यापेक्षा जवळपास थोडासा जास्तच कालावधी झालाय. द महादेव मुंडे यांचा मृत्यू संशयास्पद आहे आणि त्यांचं कुटुंब सुद्धा दाद मागण्यासाठी रस्त्यावर उतरलंय. विरोधकांनी त्याची व्यवस्थित माहिती घेत त्याचा राजकीय वापर केलेला आहेच आणि म्हणूनच संतोष देशमुख हत्या प्रकरण संपेल न संपेल किंवा सुरू असेल तेव्हाच महादेव मुंडेंच्या हत्येचं प्रकरण समोर येईल आणि धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढतील. एका बाजूला धनंजय मुंडे, दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे, अशा प्रकारची आव्हानं बदलत जाणार आहेत.
अशाच पद्धतीनं धनंजय मुंडेंच्यासाठी महादेव मुंडे हे एकमेव हत्येचं प्रकरण अडचणीचं नसेल. ही यादी भविष्यात वाढू शकते आणि हीच सगळी प्रकरणं एक एक करून तपासाच्यासाठी घेतली जाऊ शकतील. त्याचमुळे स्वाभाविकरित्या येत्या दिवसांमध्ये धनंजय मुंडेंच्यासाठीच्या अडचणी संपणाऱ्या नाहीत, पंकजा मुंडेंसाठी सुद्धा त्या अडचणी संपणाऱ्या नसतील. त्यांना नजीकच्या भविष्यात धनंजय मुंडेंवर कडी करण्याचा प्रयत्न करताना पाहता येईल, पण त्यांची आव्हानं म्हणजेच पंकजा मुंडेंची आव्हानं इथूनच सुरू होत आहेत.